नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील अप्पी आमची कलेक्टर या मालिकेचं कथानक अत्यंत रंजक वळणावर येऊन पोचलं आहे. अमोलच्या आजारपणानंतर तो पहिल्यांदा शाळेत जायला लागला. संपूर्ण कुटुंब त्याला मदत करण्यासाठी आपापल्या जबाबदाऱ्याची वाटणी करतात. अमोलचे त्याचे मित्र शाळेत घेऊन जाण्यास येतात. सर्वांना तो सामान्य जीवन जगताना बघून खूप आनंद होतो. मात्र शाळेत काही मुलं अमोलला केस नसण्यावरून चिडवतात. हे पाहून अमोलचे मित्र रागवतात. पण अमोल शांतपणे सर्वांना खेळ सुरू ठेवण्यास सांगतो. अमोल आणि त्याचे मित्र तो खेळ जिंकतात. घरातील, शाळेतील छेडछाडसंदर्भातील घटना ऐकतात आणि काळजी करतात. रुपाली अमोलला होमस्कूलिंग करण्याचा सल्ला देते. पण अप्पी आणि अर्जुन त्याच्या विरोधात आहे. कारण त्यांचा विचार आहे की शाळेचे शिक्षण अमोलच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक आहे. ते अमोलच्या शाळेला भेट देण्याचा निर्णय घेतात. इकडे एका सूत्राच्या टीपनुसार अर्जुन एका गोदामात धाड टाकतो, जेथे बालमजुरी करणाऱ्या फसव्या ओळखपत्राखाली राबवलं जातं. तो आरोपींना अटक करून त्या लहान मुलांना मुक्त करतो. ते गोदाम एका प्रतिष्ठित राजकारण्याचे आहे, ज्यामुळे त्याचा राग अनावर होतो. सुरुवातीला तो अर्जुनला लाच देण्याचा प्रयत्न करतो, पण नकार मिळाल्यावर तो राजकारणी अर्जुनला धमकावतो. यात अप्पी अर्जुनच्या बाजूने ठामपणे उभी आहे आणि सत्य समोर आणण्यासाठी त्याच्या निर्णयाला पाठिंबा देते. राजकारणी प्रतिशोध म्हणून रात्री अप्पी आणि अर्जुनच्या घरात गुंड पाठवून घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतो, पण अर्जुन त्यांना पकडतो आणि त्यांचा कट फसतो. ही घटना कुटुंबाला हलवून टाकते. पण ते अप्पी अर्जुनला विनंती करतात की अमोलसाठी त्यांनी आपला लढा थांबवावा.